व्हायरल होत असलेला फोटो स्वतः शिक्षकाच्या मुलीनं शेअर केलाय. अगदी भावूक होऊन ती काय म्हणाली पुढे पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर सँड्रा वेनेगास असं या मुलीचं नाव आहे. फोटो पोस्ट करत कॅप्शनमध्ये तिने सर्व प्रसंग सांगितलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की माझ्या वडिलांची तब्येत जेव्हा बिघडली तेव्हा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यावेळीही त्यांनी एका शिक्षकाची भूमिका पार पाडली. रुग्णालयात जाताना त्यांनी सोबत लॅपटॉप आणले, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या असाइनमेंट तपासू शकतील. जेव्हा माझ्या वडिलांनी सर्व असाइनमेंट तपासून पूर्ण केल्या तेव्हा त्यांच्या मनाला शांती मिळाली. परंतु या घटनेच्या दुसऱ्या दिवशी वडिलांचं निधन झालं. अतिशय भावूक करणारा हा प्रसंग होता. शिक्षक केवळ शिकवत नाहीत तर आयुष्यातील अनेक कठीण प्रसंगांमधून पार पाडण्यासाठी सक्षम बनवतो. प्रत्येक विद्यार्थी आपल्या शिक्षकाला आपला आदर्श मानत असतो. त्यामुळे शिक्षक सर्व जबाबदाऱ्या मोठ्या समर्थपणाने पार पाडतो. अशातच आता सोशल मीडियावर एका आदर्श शिक्षकाची पोस्ट पाहायला मिळाली, ज्यात शिक्षकाने आयुष्याच्या शेवटच्या क्षणीही आपल्या विद्यार्थ्यांचे पेपर तपासले. व्हायरल पोस्ट आणि फोटो इंस्टाग्रामवरील @notecommentsfact नावाच्या पेजवर शेअर करण्यात आला आहे. सध्या ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेक नेटकऱ्यांच्या विविध प्रतिक्रिया या पोस्टवर येत आहेत. तसेच प्रत्येक युजर्स ही पोस्ट वाचून भावूक झालाय.